seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो तो विदर्भामध्ये थोडी पावसास अनुकूल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मेघगर्जना या ठिकाणी होताना आपल्याला स्पष्टपणे दिसते. एक कमी दाबाचं क्षेत्र जे थोडंफार तयार झालेलं होतं ते विदर्भावर परिणाम करते, परंतु मुख्य जो प्रभाव आहे तो बंगालच्या उपसागरामध्ये आहे, थोडा केरळच्या दरम्यान आहे आणि याचा परिणाम आता थोडा भविष्यातील वातावरणावर होणार आहे. मान्सूनची विड्रॉल स्थिती आता बऱ्यापैकी पुढे सरकलेली आहे. आपण बघतो की उत्तरेकडील अनेक राज्यांमध्ये, पश्चिमेकडील अनेक राज्यांमधून मान्सूनने परतीचा प्रवास केला आहे. आपण महाराष्ट्रामध्ये बघतो पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण या विभागातील पाऊस उघडलेला आहे. मराठवाडा आणि विदर्भातील पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. सव्वीस तारखेला मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होणार आहे आणि स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती सव्वीसला बनू लागली आहे. जी एफ एसनुसार सत्तावीस तारखेला मराठवाडा, दक्षिण पूर्व विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाला सुरुवात होण्याचा जी एफ एचा अंदाज आहे. जी एफ एच्या अंदाजानुसार अठ्ठावीस तारखेलाही महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव असेल किंवा डिप्रेशनचा प्रभाव असेल. डिप्रेशनचा मुख्य प्रभाव जी एफ एसने महाराष्ट्रावर संपूर्णतः एकोणतीसला दाखवला आहे. तीस तारखेला देखील जी एफ एसने महाराष्ट्राच्या अनेक भागात म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ मोठी पावसाळी परिस्थिती दाखवलेली आहे. परंतु आपला अंदाज आहे की जी एफ एसच्या मॉडेलनुसार पावसाचा प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होत नाही. आपण बघतो की जी एफ एसचा अंदाज जर खरा ठरला तर खूप मोठी वाईट परिस्थिती महाराष्ट्रात होईल, परंतु हा अंदाज खरा ठरण्याची मला कुठलीही शक्यता वाटत नाही. आपण बघतो की एक तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये तुफान अतिवृष्टीचा वातावरण दाखवण्यात आलेलं आहे. दोन तारखेला देखील वातावरण तुफान दाखवण्यात आलेलं आहे. तीन तारखेला देखील महाराष्ट्रात अतिवृष्टी आहे. चार तारखेला मात्र हे वातावरण निघून जाण्याचा अंदाज दाखवण्यात आला आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जी एफ एसचा अंदाज जुळणार नाही.
न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार आपण बघतो की पूर्व विदर्भाच्या दरम्यान एक क्षेत्र कमी दाबाचं तयार झालेलं आहे आणि त्यामध्ये वाढ होत जाणार आहे. त्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये देखील परिस्थिती बदलते, त्यामुळे एकूणच कशा पद्धतीने वातावरण बदलते ते आपल्याला आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर या ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार तरी महाराष्ट्रात जी अतिवृष्टी येऊ घातलेली आहे तिची तीव्रता कमी झालेली आहे. मात्र मुसळधार पाऊस महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात होणारच आहे. सध्या पूर्व विदर्भावर एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे आणि त्याचा प्रभाव हा पूर्व विदर्भावर आज राहण्याची शक्यता आहे. थोडं मराठवाड्याच्या पूर्व भागातही त्याचा परिणाम होईल. उद्या सव्वीस तारखेला ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने विदर्भ आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज दिला आहे. त्यामुळे जोरदार किंवा मुसळधार पाऊस महाराष्ट्रात सव्वीस तारखेपासूनच सुरू होणार आहे. सत्तावीस तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात अतिवृष्टीचे संकेत आहेत, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. अठ्ठावीस तारखेला देखील विदर्भातील पावसाचं प्रमाण कमी होईल, मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी अतिवृष्टीचा संभव आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने एकोणतीस तारखेला पाऊस उघडण्याचा अंदाज दिला आहे आणि त्याच पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा आपला अंदाज आहे. तीस तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस असणार नाही. एक तारखेला विशेष पाऊस नाही आहे, दोन तारखेला विशेष पाऊस नाही, परंतु बंगालच्या उपसागरात नव्याने वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दोन तारखेला थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण आणि पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण राहील. मराठवाड्याला इथे थोडी उसंत मिळणार आहे. तीन तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती वाढू शकते असा अंदाज आहे. चार तारखेला मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक या विभागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. पाच तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाचा प्रभाव असू शकतो. त्यानंतर मात्र बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात कुठलीही सिस्टम बनण्याची लगेचच शक्यता नाही, त्यामुळे पाच तारखेनंतर पाऊस उघडेल. सहा तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि थोडं विदर्भ, उत्तर कोकण असं थोडं पावसाळी वातावरण आहे, कारण गुजरातवर गेलेली सिस्टम पुन्हा एकदा अंतर्गत भागात सरकते. सात तारखेला भारतातील पाऊस उघडणार आहे आणि महाराष्ट्रातील पाऊस देखील उघडणार आहे. थोडं नाशिक जिल्ह्यात शेवटची हजेरी असेल.
मात्र आठ तारखेला आपण पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचं वातावरण बघतो, परंतु नवीन वातावरणात फारसा दम नसल्यामुळे महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती नऊ तारखेला नाशिक जिल्ह्यात असू शकते किंवा थोडं सोलापूर जिल्ह्यात असू शकते, परंतु फार मोठं पावसाळी वातावरण आता महाराष्ट्रात तयार होणार नाही. त्यामुळे सा सहा तारखेपासून पुढे महाराष्ट्रातील मान्सूनसुद्धा माघार घेणार आहे. ईशान्य मान्सून हा पंधरा तारखेनंतर विकसित होत असतो आणि त्यामुळे हा मान्सून तोपर्यंत संपतो. त्यामुळे एकूणच लक्षात घ्या की वातावरण आता बदलणार आहे. त्यामुळे भविष्यात देखील पावसाळी परिस्थिती वेगवेगळ्या पद्धतीने बंगालच्या उपसागरात बनत राहील आणि मग त्याचा महाराष्ट्रावर किती परिणाम होतो ते बघावं लागणार आहे. आपण बघतो सत्तावीस तारखेला महाराष्ट्रावरून ही चक्राकार स्थिती पुढे सरकणारच आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मोठे पाऊस सत्तावीस अठ्ठावीस होणं अपेक्षित आहे. आपण बघतो अठ्ठावीस तारखेला मुंबई आणि पालघरच्या दरम्यान त्याचा केंद्रबिंदू असेल. काही काळ हे समुद्रात राहून किनारपट्टीवर परिणाम करणार आहे, परंतु समुद्राच्या अंतर्गत भागात हे सरकत नसल्यामुळे आपल्या अंदाजानुसार एकोणतीस तारखेलाही किनारपट्टी भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाचा अंदाज राहील. आपण बघतो एक चक्राकार स्थिती संपते न संपते तोच बंगालच्या उपसागरात एक तारखेला दुसरी चक्राकार स्थिती विकसित होते. परंतु असं असतं की या चक्राकार स्थिती किती प्रभावी बनतात, कोणत्या दिशेने जातात यावर पुढची पुढची पावसाळी परिस्थिती अवलंबून असते. आपण बघतो ही देखील प्रभावी अशा प्रकारची चक्राकार स्थिती आहे आणि एक पाच सहा तारखेला याचा परिणाम महाराष्ट्रावर पडणार आहे. महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टीची शक्यता आहे ती थोडी कमी कमी होत चाललेली आहे, म्हणजे तिची तीव्रता कमी होते आहे. केवळ आता सध्या तरी जी तीव्रता दाखवली जाते ती या भागामध्ये आहे, त्यामुळे विशेष प्रभाव तिचा निर्माण होईल असं वाटत नाही आहे. आज पूर्व विदर्भ आणि थोडं मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाला सुरुवात होईल. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटाचा पाऊस असेल. उद्या दिवसभरामध्ये म्हणजे सव्वीस तारखेला सोलापूर, सांगली, सातारा पूर्व, पुणे पूर्व किंवा लातूर, धाराशिव, बीडच्या काही परिसरामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. संपूर्ण मराठवाडा, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात पावसाचं प्रमाण सव्वीस आणि सत्तावीसला वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो सोलापूर, सांगली, सातारा या भागातून हे कमी दाबाचं क्षेत्र सरकत असल्यामुळे साधारणपणे आपण बघतो इंदापूर, बार्शी, पंढरपूर, करमाळा, दौंड, अहिल्यानगर खेड, जुन्नर, कल्याण डोंबिवली, खोपोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चिपळूण या सर्व भागावर याचा अतिवृष्टीच्या स्वरूपात परिणाम सत्तावीसला रात्री होणार आहे. अठ्ठावीस तारखेला याचा खूप मोठा प्रभाव नवी मुंबई, पुणे, ठाणे आणि मुंबईसह रायगड जिल्ह्यात मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. शंभर ते दीडशे दोनशे मिलीमीटर पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. अठ्ठावीस तारखेला दुपारनंतर याचा प्रभाव मुंबई किनारपट्टीवरचाही कमी होणार आहे. आणि आपण हेही बघतो की नवीन चक्राकार स्थिती पुन्हा एकदा तयार होते, त्यामुळे एकोणतीस तीसला आपल्याला महाराष्ट्रात फार पाऊस असणार नाही, त्यामुळे धोका कमी होतोय. पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण एक तारखेला असेल. महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती एखाद दुसऱ्या ठिकाणी असेल. एक तारखेला पाऊस नाही. मात्र दोन तारखेला कोकणासहित घाटमाथ्यावर आणि मध्य महाराष्ट्र, पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. तीन तारखेला मात्र भारताच्या अनेक भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, घाटमाथा, मराठवाड्यात प्रमाण कमी आहे, परंतु विदर्भात देखील उत्तर महाराष्ट्रातही पावसाचा अंदाज आहे. तुलनेत चार तारखेलाही उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, महाराष्ट्राच्या बहुतांश भागात स्थानिक पावसाचं वातावरण तयार होईल. दुसरं कमी दाबाचं क्षेत्र थोडं गुजरातकडे किंवा उत्तर महाराष्ट्राकडे प्रभावी असणारे पाच तारखेला. सहा तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि नाशिकच्या उत्तरेकडून पावसाची शक्यता आहे. सात तारखेला नाशिक जिल्ह्याच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे, मात्र महाराष्ट्रात इतर कुठेही पाऊस असणार नाही. उत्तर महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. आठ तारखेला विशेष पाऊस नाही आहे. नऊ तारखेलाही विशेष पाऊस नाही, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, नाशिक जिल्ह्यात सातत्याने पाऊस दाखवला जातोय. याचा अर्थ यापूर्वी आपण असं बघितलं की मान्सून पूर्व काळात नाशिकमध्ये खूप पाऊस झाला होता आणि आता परतीच्या कालामध्ये सुद्धा नाशिक जिल्ह्यात पुन्हा दीर्घकाळ पावसाचा अंदाज आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्रातही स्थानिक वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या पूर्व भागातून आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडून पावसाचं वातावरण हे सहा तारखेनंतर कमी होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.